अहमदपूरमध्ये अशी लॅपटॉप ऑफर पाहिली का? लॅपटॉप खरेदीवर थेट 10,000 पर्यंतचा कॅशबॅक. तर नमस्कार अहमदपूरकर, आता आपल्या रोजच्या व्हिडिओसाठी एडिटिंगसाठी मला एक दमदार लॅपटॉप लागत होता, कारण आपलं बजेट नेहमीच टाईट असतं. ऑनलाईन खूप शोधलं, ना स्पेस पटला ना प्राइस. तेवढ्यात इंस्टाग्रामवर सुपर कॅम्प्युटर अहमदपूर ऍड दिसली. म्हटलं एकदा प्रत्यक्ष शॉप मध्ये जाऊन बघूया. तुम्हाला इथे येण्यासाठी MG college रोडवर S2 हॉटेलच्या साईडला सेकंड फ्लोअरवर आपली सुपर कॉम्प्युटर शॉप पाहायला भेटेल. शॉप मध्ये जाऊन भेट दिली आणि खरं सांगतो, एकाहून एक जबरदस्त लॅपटॉप ऑप्शन, रिफर्बिश आणि ब्रँड न्यू आणि दोन्ही पण भारी हॅवी डिस्काउंट मध्ये पाहायला भेटले. स्टुडंट साठी खास स्वातंत्र्य दिनामुळे काही दिवस एक्स्ट्रा डिस्काउंट पण ठेवण्यात आलेला आहे. आणि सरांनी माझ्या गरजेनुसार परफेक्ट लॅपटॉप सजेस्ट केला. सगळी सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून एकदम रेडी टू यूज करून दिला आणि त्यासोबत बोनस म्हणून फ्री गिफ्ट्स मध्ये बॅग, वायरलेस माऊस, अँटीव्हायरस आणि ब्लूटूथ स्पीकर पण. आपला सुदेश पण आपल्या सोबत होता. सध्या बजेट कमी होतं, पण सरांनी त्याचं बजाज फायनान्स अप्रुव्हल करून त्यालाही दमदार लॅपटॉप दिला इझी EMI वर, ते पण फक्त 10 मिनिटात. इथे तुम्हाला कॅम्प्युटर आणि प्रिंटरवर सुपर डील चालू आहेत, पण एकदम बेस्ट प्राइस मध्ये. तुम्हाला रिफर्बिश किंवा ब्रँड न्यू कोणताही सुपर कॅम्प्युटर मिळतो बेस्ट प्राइस मध्ये. बेस्ट क्वालिटी पाहिजे असेल तर नक्की एकदा सुपर कॅम्प्युटरला भेट द्या. आणि हा, आपल्या व्हिडिओ मार्फत गेला, त्यासोबत एक्स्ट्रा गिफ्ट पण मिळणार. स्टॉक लिमिटेड आहे आणि ऑफर पण. मग कधी शॉपवर भेट देण्यासाठी येत आहे?